हा अर्थसंकल्प म्हणजे आश्वासनाची अतिवृष्टी आणि थापांचा महापूर असल्याची टीका उद्धव ठाकरेंनी केलेली आहे. त्याला Devendra Fadnavis आंनी उत्तर देताना थापांचा नाही तर मायबापांचा अर्थसंकल्प असल्याचं म्हटलंय. मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतोय. थापांचा नाही तर मायबापांचा अर्थसंकल्प असल्याचं फडणवीसांनी ठाकरेंना उत्तर दिलेलं आहे. तर थापांचा अर्थसंकल्प असल्याचं उद्धव ठाकरेंनी यावेळी बोलताना म्हटलं होतं. हा अर्थसंकल्प आश्वासनाचा पाऊस असल्याचं देखील उद्धव ठाकरेंनी म्हटलंय.
आमचं नेटवर्क महाराष्ट्रामधलं पक्क आहे. त्या नेटवर्कनी या महायुती सरकारला लोकसभेत हिसका दाखवलेला आहे. आणखीन आता एकच हिसका असं देऊ की हे सरकार गचका खाल्ल्याशिवाय राहणार नाही.
उद्धवजी म्हणाले हा थापांचा अर्थसंकल्प आहे. हा थापांचा नाही, हा आपल्या मायबापांचा अर्थसंकल्प आहे. कारण शेतकऱ्यांना मोफत वीज देण्याचा ऐतिहासिक निर्णय घेणारा, कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याला मदत करण्याचा निर्णय घेणारा, महिलांकरता विविध योजना आणणारा, युवांना रोजगार देणारा अशा प्रकारचा हा अर्थसंकल्प आहे.
Zee 24 taas.